Shakti Pumps कंपनीला महाराष्ट्रातून 374 कोटींची नवीन ऑर्डर मिळाली आहे. कंपनीने सांगितले की कंपनीला Maharashtra State Electricity Distribution Company Limited म्हणजेच MSEDCL कडून ही ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर सरकारच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 34,720 off grid solar power systems पुरवणे आणि बसवणे यासाठी हा करार करण्यात आला आहे. शुक्रवारी Shakti Pumps कंपनीचा शेअर 6.43% वाढीसह 861 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Tata Technologies. टाटा समूहातील कंपनी Tata Technologies लिमिटेडने शनिवारी 13 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर केले की कंपनी जर्मनीची ES take GmbH आणि तिच्या सबसिडरीज ES take ग्रुपचे अधिग्रहण करणार आहे. ही पूर्णपणे रोख रकमेतील म्हणजेच ऑल कॅश डील असून याची किंमत 75 मिलियन युरो इतकी आहे. टाटा टेक्नॉलॉजीजने जर्मन कंपनीचे 100% इक्विटी शेअर्स खरेदी करण्यासाठी डिफिनेटिव्ह ॲग्रीमेंटवर सही केली आहे. या डीलचा पेमेंट पुढील 2 वर्षात करण्यात येणार आहे. Info Edge. Info Edge कंपनीने सांगितले की कंपनीच्या रिअल इस्टेट बिझनेस व्हर्टिकल 99 एकर्समधील काही कर्मचाऱ्यांविरुद्ध पॉलिसी उल्लंघनाचे आरोप असलेली एक व्हिसलब्लोअर तक्रार प्राप्त झाली आहे. कंपनीने स्पष्ट केले की हा मुद्दा ऑडिट कमिटी आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर्स यांनी संज्ञानात घेतली आहे. यासाठी तपास करण्यासाठी एक विशेष लॉ फर्म नेमण्यात आली असून ती स्वतंत्र चौकशी करणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.62% घसरणीसह 1363.40 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Diamond Power. Diamond Power कंपनीला अदानी एनर्जी सोल्युशन्स लिमिटेडकडून जामनगर प्रोजेक्टसाठी 5403 किलोमीटर AL59 zebra conductor पुरवठ्याचे लेटर ऑफ इंटेंट प्राप्त झाले आहे. ही ऑर्डर 236.71 कोटी इतकी आहे आणि ही ऑर्डर 30 जून 2026पर्यंत कंपनीला पूर्ण करायची आहे. कंपनीचा शेअर शुक्रवारी 1.23% वाढीसह 149.25 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
Vedanta Ltd कंपनीची पूर्ण मालकीची सबसिडरी तलवंडी साबो पॉवर लिमिटेडने 11 सप्टेंबर रोजी सेपको इलेक्ट्रिक पॉवर कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशनसोबत एक सेटलमेंट करार केला आहे. या करारामुळे 660 मेगावॅट थर्मल पॉवर प्रोजेक्टच्या स्थापनेशी संबंधित EPC कॉन्ट्रॅक्ट्सवरील दीर्घकाळ चालू असलेले सर्व वाद संपुष्टात आले आहेत. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.92 टक्क्यांच्या वाढीसह 450.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RailTel corporation. RailTel corporation of इंडियाला State Project Director, Bihar Education Project कौन्सिलकडून रुपये 209.79 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.86 टक्क्यांच्या वाढीसह 373.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Alembic Pharmaceuticals कंपनीच्या पनेलाव API 1 आणि API 2 युनिट्सना USFDAकडून इस्टॅब्लिशमेंट इन्स्पेक्शन रिपोर्ट प्राप्त झाला आहे. ही तपासणी 26 मे ते 31 मे दरम्यान करण्यात आली होती. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.18 टक्क्यांच्या घसरणीसह 945.40 रुपयाच्या पातळीवर बंद झाला आहे. Dr Reddy's लॅबोरेटरीज. हैदराबादमधील बाचुपल्ली येथे असलेल्या कंपनीच्या बायोलॉजिक्स मॅन्युफॅक्चरिंग सुविधेला USFDAकडून फॉर्म 483सह पाच आक्षेप म्हणजेच पाच ऑब्झर्वेशन्स प्राप्त झाले आहेत. ही प्री ॲप्रुव्हल इन्स्पेक्शन 4 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर 2025 दरम्यान पूर्ण झाली होती. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.84 टक्क्यांच्या वाढीसह 1314 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. GMR Airports कंपनीने सांगितले की ऑगस्ट महिन्यातील पॅसेंजर ट्रॅफिक मागील वर्षाच्या तुलनेत 3.5 टक्क्यांनी कमी झाली आहे. ह्या कालावधीत कंपनीने एकूण 93.49 लाख प्रवाशांची हाताळणी केली आहे. ऑगस्ट महिन्यात एअरक्राफ्ट मुवमेंट 4 टक्क्यापेक्षा जास्त घटला आहे. परंतु कंपनीने स्पष्ट केले की वर्ष दर वर्ष म्हणजेच इयर ऑन इयर बेसिसवर एअरक्राफ्ट मुवमेंटमध्ये 4.2 टक्क्यांची वाढ झाली असून ते 58,813वर पोहोचले आहे. Adani Power कंपनीला बिहार स्टेट पॉवर जनरेशन कंपनीकडून 2400 मेगावॅट थर्मल पॉवर प्रोजेक्ट्सचा करार मिळाला आहे. हा प्लांट भागलपूर जिल्ह्यात उभारला जाणार असून तो अल्ट्रा सुपरक्रिटिकल तंत्रज्ञानाने तयार होणार आहे. शुक्रवारी अदानी पॉवरचा शेअर 3.86 टक्क्यांच्या वाढीसह 648.75 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
Engineers India limited कंपनीला आफ्रिका स्थित एका फर्टिलायझर कंपनीकडून 618 कोटींची ऑर्डर मिळाली आहे. या ऑर्डर अंतर्गत कंपनी प्रकल्पाच्या स्थापनेसाठी project management consultancy, engineering, procurement आणि कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट सेवा प्रदान करेल. हा प्रकल्प 24 महिन्यांत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.20 टक्क्यांच्या घसरणीसह 208.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.